हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आजचा ब्लॉग आपण 5:15 वाजता स्टार्ट केला आहे आणि सकाळपासून पण कामं होती प्लॅन्टची, त्यामुळं पुरणपोळी काय मला बनवता आली नव्हती. आणि सगळ्यांना होळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आता पुरणपोळीचा चालली माझी तयारी. पुरणपोळीसाठी मी कुकर लावायला लागले आता. दाखवते तुम्हाला मी पुरणपोळीसाठी काय काय घेतले. डाळ घेतली मी, अर्धा किलो घेतले. आणि इकडे हे पाणी मी गरम करत ठेवले कुकरमध्ये. त्याच्यात थोडंसं मी तेल टाकून घेणार आहे. चमचाभर मी त्यात तेल टाकून घेतले. आणि आता मी याच्यात ही डाळ स्वच्छ पाकडून घेतलेली डाळ मी याच्यात टाकून घेणार आहे. आणि याला 6 शिट्ट्या देणार आहे मी कुकरला. मी ह्याच्यासाठी पोळ्यांच्यासाठी कणिक मळायला घेतले आणि लाईट गेली त्यामुळे मी जास्तीत काही शूट नाही घेऊ शकत. लाईट आल्यानंतर मी राहिलेलं शूट घेईन. अर्धा किलोला जवळजवळ 600 ग्रॅम मी अर्धा किलो डाळीला घेतले. थोडं जास्तच लागणार आहे कारण डाळ अर्धा किलो आहे आपली, त्याच्यासाठी ही कणिक आहे बघा, ही घरच्या गव्हांची आहे. कणिक पण माझी लास्ट स्टेजला आल्यामुळे लाईट नव्हती, त्यामुळे मी जास्तीचं काही शूट नाही घेतलेलं. थोड्या तिंबून घ्यायची म्हणजे पोळी चांगली बनते. कुकर पण मी आता बंद करून घेणार आहे. 6 शिट्ट्या झाल्यात आपल्या डाळीला, आता मी बंद करून घेणार आहे. अशी मऊसूत कणिक बनवून घ्यायची. थोडा वेळाकरता भिजवत ठेवायची. ते पोळी खूप सुंदर होते. तर बघूया माझी कशी येते.
असं मऊ एकदम सॉफ्ट डो झाला पाहिजे याचा. आता मी ही थोडा वेळ करता ही करून ठेवणार आहे, भिजवत ठेवणार. तोपर्यंत आमटीची तयारी करून घ्यायची. एकसारखं पुरण करून घेणार आहे हे सगळं आणि मग त्याच्यात गूळ मिक्स करणार आहे. म्हणजे थोडा गूळ ही करताना पुरण बनवताना आपल्याला त्रास होणार वाटताना. आता हा सगळा मी गूळ एवढा टाकून घेणार आहे. हे पुरणाला आपल्याला आता चटका देऊन घ्यायचा गॅसवरती. असं आपण पुरण सगळं शिजवून घेणार आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे याच्यात. ते गूळ पातळ व्हायला लागला बघा उष्णता दिल्यावर. आटवून घ्यायचं सगळं आपण गूळ. थोडी हवी हवी असली तर आपण हळद टाकू शकते कलरसाठी त्याच्यात. थोडीशी हळद टाकणार आहे मी पुरणात. कलरसाठी. हे असं पातळ झालं आहे, जर घट्ट कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपण शिजवून घेणार आहे. असं झालंय बघा, अजून घट्ट व्हायला पाहिजे. असं पातळ झालं, अजून घट्ट झालं की आपण मग नंतर बंद करून घेणार आहे गॅस. एक 5 मिनटं लागतील शिजायला. पुरणाला चटका देणे असं म्हणतात आमच्या इकडं.
लास्टला ही मी विलायची पावडर आणि ह्याच्यात जायफळ आहे, ही सगळी मी त्याच्यात टाकून घेणार आहे. ही बनवून ठेवलेलीच असते मी. आणि असा गोळा तयार होतोपर्यंत आपण हे पुरण शिजवून घ्यायचं. बघा असं. मग बंद करायचं. तरी अजून जरासं पातळ वाटतंय मला. पुरण आपलं फायनली तयार झालं आहे. असं शिजून बघा गोळा बनला आहे. आता मी गॅस बंद करून वाटून घेणार आहे. गरम आहे तोपर्यंत. असं बनलं आहे बघा. असा मी हे पुरण पत्राच्या ह्याच्यावर पुरण चाळणीवरती असं सगळं बारीक करून घेणार आहे. गरम आहे तोपर्यंत बारीक केलं तर फास्ट होते, थंड झाल्यानंतर जरासा वेळ खाते, असं होतं बघा. हे सगळं करून घेणार आहे आता. फायनली माझं पुरण बनवून तयार आहे बघा. मिनटात रेडी. गरम गरम असताना केल्यानंतर 5 मिनिटात रेडी होते. आमटीसाठी बघा येळवणीच्या भरपूर सारा लसूण घेतला आहे मी आणि तो पुरणाच्या आपल्या पातेल्यातच येळवणी गरम करत ठेवली. खोबरं घेतले, लसूण, कटाच्या आमटीसाठी बघा साहित्य, भरपूर सारा लसूण, कोथिंबीर, हे भरपूर सारा लसूण, मोहरी फोडणीसाठी आणि कढीपत्ता भरपूर सारा, फक्त वाळलेला आहे, ओला कढीपत्ता आत्ता नाही आपल्याला. मसाला मी बनवून घेतला आहे, खोबरं आणि कोथिंबीर आणि लाल तिखट माझं. तर फोडणीची तयारी आपण करून घेऊया. लसूण आणि कढीपत्ता, मोहरी टाकून घेतली मी सगळं. आता मी याच्यात ही लाल तिखट टाकणार आहे. मी कटाची आमटी आपण बनवतो येळवणीची. लास्टला मी हे खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतली ती टाकून घेणार आहे.
शेवटला हे सगळं मी येळवणी सगळं काढून घेतलेलं ओतून घेणार. जास्त तिखट नाही बनवणार, कारण येळवणीची आमटी कटाची आमटी थोडीशी फिक्की असल्यानंतरच छान लागते. आता मी ह्याच्यात मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार आणि एक दणकून उकळी काढल्यानंतर आपली येळवणीची आमटी बनवून तयार आहे. थोडी जरा घट्टच वाटते मला, वाटलं तर मी आणि थोडं जरा पाणी ह्याच्यात घालेन. मी गोळा घेतला आहे बघा मी आणि ह्याचा मी आता उंडा बनवून घेणार आहे पोळीसाठी. भरपूर सारं पुरण कणिक आणि आपले हे चांगलं झाल्यामुळे भरपूर सारं पुरण होतं त्याच्यात. पुरण मी भरपूर घालून घेणार आहे आणि मला एवढा काय प्रॉपर जमत नाही गोळा बनवायला, पण मी असा बनवते बघा. पोळपाटावरती तेल टाकून घ्यायचं थोडं, कारण आपण तेलाची पोळी बनवत आहे त्यामुळे आपण तेलाचा वापर भरपूर करायचा. आणि हलक्या हाताने सगळी पोळी लाटून घ्यायची, पोळपाट फिरवत फिरवत. आता मध्ये नाही लाटायचे, आपण कढीचे सगळे काट सगळे लाटून घ्यायचे. थोडंसं मी तव्यावरती तेल स्प्रेड करून घेणार आहे आणि नंतर ही मी असं मला डायरेक्ट हाताने उचलायची अजून एवढी प्रॅक्टिस नाही, त्यामुळे मी असं उचलणार आहे. अशी टाकून घेणार आहे आणि अजून थोडंसं तेल लावणार आहे वरून.
ही बघा आपली पुरणपोळी अशी एका साईडवर भाजून घेतली सगळी. रात्रीचे 9 वाजले आणि माझ्या ह्या सगळ्या पुरणपोळ्या अशा बनवून झाल्या. छान मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या सगळ्या बनवून तयार आहेत. या सगळ्या माझ्या आता पुरणपोळ्या बनवून तयार आहेत, रेडी आहेत. काही तुटल्यात, काय फुटल्यात. तर अर्धा किलो डाळीच्या खूप साऱ्या पुरणपोळ्या झाल्या. रात्रीचे 10:45 वाजलेत आणि आजचं जेवण बघा. पुन्हा एकदा सगळ्यांना होळी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पुरणपोळी, आमटी आणि ही गुळवणी. आमच्याकडे गुळवणी अशी करतात, त्याच्यात दूध घालतात, पण मी घातलेलं नाही, मला दूध आवडत नाही म्हणून. आणि ही बघा आपली कटाची आमटी, पोळ्या. या सगळेजण जेवायला. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभरात्री सगळ्यांना.